दुचाकी व चारचाकी वाहनाचा समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागेवर ठार. एका दुचाकी व चारचाकी वाहनाचा समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात दुचाकीस्वाराचा एक पाय कमरेतून बाहेर निघाला असून हात फ्रॅक्चर झाले व डोक्याला गंभीर मार लागला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सविस्तर बातमी अशी की खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या डॉक्टर राहुल सिरसाट यांच्या शेताजवळ हिवळणी पालमपट शेंबाळ पिंपरी या ठिकाणी आज दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजीच्या दुपारी अंदाजे 1 ते 1:30 वाजताच्या सुमारास हिरो स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 38 AB 7112 व मारुती स्विफ्ट वाहन क्रमांक MH 02 CB 4535 यांचा समोरासमोर भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की दुचाकीचा चुराडा झाला, तसेच चारचाकी वाहनाचा समोरचा भाग चपटून गेला. हिरो स्प्लेंडर दुचाकी क्रमांक MH 38 AB 7112 यावर शेंबाळ पिंपरीवरून आमदरी येथे जात असलेल्या रूपवंत विलास इंगोले, वय अंदाजे 33 वर्ष, राहणार आमदरी, याचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघात झाल्यानंतर त्या ठिकाणी गेलेल्या व्यक्तींच्या अंगाला थरकाप सुटला, कारण या अपघातात रूपवंत विलास इंगोले याचे कमरेचा खालचा भाग दोन बाजूने मोडला गेला. हाताला, डोक्याला तसेच पोटाला जबर मार लागला. तेथील उपस्थित लोकांनी व मित्रपरिवाराने मृतक रूपवंत यास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनाकरिता आणले. मृतक रूपवंत हा फोटोग्राफर असून दैनंदिन मजुरीचे काम सुद्धा करत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मृतक रूपवंत पश्चात त्याची पत्नी, दोन मुली, आई वडील, भाऊ असा आप्त परिवार आहे. सद्यस्थितीत खंडाळा पोलीस स्टेशनचे ASI Suresh Rathod यांच्यामार्फत घटनेचा प्राथमिक तपास सुरू आहे.